अकलूज पोलीस ठाणे हद्दीमध्ये दिनांक 4/2/2026 रोजी रात्री 9:30 वाजता सुजित गार्डन या ठिकाणी हॉटेलमधून जेवण करत येत असताना फिर्यादी मच्छिंद्र लोखंडे आणि त्यांच्यासोबत त्यांचा भाचा हा जेवण करत येत असताना तीन अज्ञात लोकांनी त्यांना अडवले आणि राजेंद्र मच्छिंद्र लोखंडे यांच्या हातातील सोन्याचं ब्रेसलेट, गळ्यातील चेन आणि हातातील अंगठी जबरदस्तीने हिसकावून घेऊन गेले होते. सदर गुन्हा हा अत्यंत गंभीर स्वरूपाचा असल्याने अकलूज पोलीस ठाणे या ठिकाणी गुन्हा रजिस्टर नंबर 46/2026, BNS section 309(4), 3, 5 याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदरचा गुन्हा हा अकलूज शहरामध्ये राहणाऱ्या एका ज्येष्ठ नागरिकांच्या संबंधित घडल्याने गुन्ह्याचे गांभीर्य ओळखून सोलापूर ग्रामीणचे पोलीस अधीक्षक माननीय श्री अतुल कुलकर्णी सर यांनी अकलूज पोलीस ठाण्याला काही सूचना दिल्या होत्या. त्याचप्रमाणे सदर गुन्ह्याची उकल तात्काळ होण्यासाठी माननीय पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी सर यांच्या स्तरावरती एक तांत्रिक विश्लेषणासाठी एक तपास टीम, एक तांत्रिक पथक स्थापन करण्यात आलं होतं. सदर गुन्हा घडले ठिकाणी तपास पथकाला, अकलूज पोलिसांना एक गुटख्याचं पाकिट, गुटखा खाल्लेली पुडी आणि एक सिगारेटचं मोकळं पाकिट मिळालं होतं. त्या अनुषंगाने तपास करत असताना बायपास रोड या ठिकाणच्या एका पानपट्टीवरती CCTVमध्ये एक तीन अज्ञात लोकांनी विमलचं पाकिट खरेदी केलं असल्याचे आणि सिगारेटचं पाकिट खरेदी केले असल्याचे दिसले. त्याच्या आधारे ते CCTVमध्ये दिसणारे सिगारेटचं पाकिट आणि घटनास्थळावरती मिळून आलेलं सिगारेटचं पाकिट एकच असल्याची खात्री झाल्यानंतर तो दुवा आम्ही पुढं तो दुवा पकडून मोबाईलच्या आधारे आणि तांत्रिक तपासाच्या आधारे पुढे तपास केला असता सदर गुन्ह्यात तीन आरोपी निष्पन्न झालेले आहेत. त्यामध्ये ज्ञानतू शरद मांडवे, परमेश्वर नागनाथ लोखंडे आणि सत्यजित अनिल लोंढे, सर्व राहणार माळीनगर, यांचा गुन्ह्यात सहभाग असल्याचे निष्पन्न झाल्याने व त्यांच्याकडे सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने अधिक तपास केला असता त्यांनी गुन्हा केल्याची कबुली दिली. सदर गुन्ह्यात चोरीस गेलेले सोन्याचे ब्रेसलेट, चेन आणि फिर्यादीच्या हातातील अंगठी ही जप्त करण्यात आलेली आहे. आरोपीकडून रिकव्हरी करण्यात आलेली आहे. तसेच आरोपीने सदर गुन्हा करून पळून जाताना जे वाहन वापरलं होतं ते वाहनही जप्त करण्यात आलेलं आहे. माननीय न्यायालयाच्या समोर सदर आरोपींना आज रोजी हजर केलं असता माननीय न्यायालयाने आरोपीची 2 दिवस पोलीस कस्टडी रिमांड दिली आहे.
या संपूर्ण कारवाईमध्ये हा अतिशय वृद्धाच्या बाबतीत घडलेला गुन्हा आणि थोडासा सेन्सिटिव्ह होता. या बाबतीत माननीय पोलीस अधीक्षक सर, अप्पर पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण या सध्या चालू असणाऱ्या इलेक्शन ड्युटीमधून सुद्धा या गुन्ह्याचा वारंवार फॉलोअप घेत होते आणि वेळोवेळी अकलूज तपास पथकासाठी मार्गदर्शन करत होते. वरिष्ठांनी केलेलं मार्गदर्शन, दिलेल्या सूचना आणि त्याचा चिकाटीने अकलूज पोलीस ठाण्याकडील तपास पथकाने केलेला तपास याच्या आधारे जबरी चोरीसारखा गंभीर स्वरूपाचा गुन्हा आम्ही 3 दिवसामध्ये उघड करण्यात अकलूज पोलिसांना यश आलेलं आहे. यामध्ये माननीय पोलीस अधीक्षक सरांचं मोलाचं मार्गदर्शन आहे आणि अकलूज पोलीस ठाणे या टीमचं अतिशय चिकाटी, इलेक्शनची ड्युटी 24-24 तास करून परत गुन्ह्याच्या तपासामध्ये लक्ष घालणं तपास पथकाचं हे अतिशय उल्लेखनीय काम होतं. या बाबतीत पोलीस अधीक्षक सरांनी आणि ॲडिशनल सरांनी आणि आपल्या अकलूज विभागाच्या DYSP सरांनी टीमचं विशेष कौतुक केलेलं आहे. या
टीममधल्या सदस्यांची नावं?
टीममध्ये प्रामुख्याने पोलीस उपनिरीक्षक विशाल कदम, पोलीस हवालदार सुहास क्षीरसागर, पोलीस हवालदार मधभावी, पोलीस हवालदार विक्रम घाडगे, तांत्रिक तपासामध्ये पोलीस हवालदार दत्ता खरात, सोनलकर मेटकरी, तसेच इतर तपासामध्ये रणजित जगताप, पंडित गवळी आणि बबलू गाडे यांनी विशेष प्रयत्न केलेले आहेत आणि म्हणून हा गुन्हा उघडकीस आलेला आहे.
यापूर्वी त्या गुन्ह्यातील आरोपीवर काय गुन्हे आहेत का?
यापूर्वी सदर गुन्ह्यातील आरोपीवरती इतर काही गुन्हे नाहीत, पण ज्या पद्धतीने त्यांनी गुन्हा केला आहे ते अतिशय सराईतपणे सदरचा गुन्हा केलेला आहे. पोलीस या पोलीस कस्टडीच्या दरम्यान त्यांच्याकडे अधिक तपास करत आहेत. अशा प्रकारचे गुन्हे, अशा प्रकारची वॉच ठेवून या आरोपींनी इतर ठिकाणी सोलापूर शहर किंवा सोलापूर जिल्ह्याचे हद्द सोडून इतर ठिकाणी काही गुन्हे केले आहेत का, या अनुषंगाने आम्ही तपास करत आहोत.
Thank you.